आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्याला रेड अलर्ट, जिल्हाधिकाऱ्यांनी काढले महत्त्वाचे आदेश,सर्व शाळांना सुट्टी जाहीर, दरड कोसळून एकाचा मृत्यू. गेल्या 2 दिवसांपासून राज्यासह पुण्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. अशात आता पुणे शहरातील सर्व शाळांना आज 25 जुलै 2024 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबाबतची माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. एक्सवर पोस्ट करत राज्यमंत्री मोहोळ म्हणाले, हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला असल्याने रेड अलर्ट. या भागातील शाळा 25 जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली आहे. दरम्यान लोणावळ्यात ढगफुटी सदृश पाऊस सुरू असून नगर परिषदेने 25 आणि 26 जुलै रोजी सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्व शाळा बंद ठेवण्याची घोषणा केली आहे. गरज असल्यावरच बाहेर पडा असं आवाहन प्रशासनानं केलंय. दुसरीकडे या मुसळधार पावसामुळे पुण्यातल्या आदरवाडी भागात पाण्यासोबत दरडी वाहून आले. दरड कोसळल्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. पाण्यासोबत माती वाहून आल्याने रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आहे. हा रस्ता मोकळा करण्यासाठी अजून 5 ते 6 तास लागेल असं सांगितलं जात आहे. शिवाजीनगरमधल्या पोलीस वसाहतीत पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांचा हाल होत आहे.